तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघणार आहोत. तर आज वार गुरुवार आहे, एकदम भारी असा बाजार भरलेला आहे. ज्यांना जोड्या लागतात खरेदीसाठी आपण संपर्क वगैरे दिलेला आहे, त्यांना खरेदी करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला म्हणजे शेतकरी मित्र एन बी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नाही आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे घंटीचं बटन दाबा, कारण काय आहे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन नवीन नवीन बाजाराच्या पडणार. आणि कायम आपला बोधेगावचा बाजार आपण दर गुरुवारी बघत असतो. आजचा बघणार आहे फुलाचा बाजार भरणार आहे. जोडी खरेदी करायसाठी आपण नंबर वगैरे दिलेला आहे आणि खरेदी करा. चला आपण आजच्या जोड्या बघू, बैल बाजार कसा भरलाय काय सुरू करू. मंडळी बघू शकता इथं एक टॉपचीच बैल जोड आहे. अ आपली जोड आहे काय? परत आली जोड. फोन नव्हते आले का? आले ते असं का? जुळलं नाही का अजून कुठं काही? तर ठीक आहे, ते नाही पुन्हा एकदा आपण ही जोडी बघितली ती मागच्या आठवडी. किंमत काय सांगितली या जोडीची? काय किंमत सांगितली? एक लाख तीस हजार किंमत सांगितली. बघू शकता एक नंबर जोड आहे. दाताला कसं आहे? पुण्या उगी देतं चाललेलेच नाही टायरला, टायर लावलेले चाललेले ना कुठं? केदारश्वरला चाललेले आहेत, बघू शकता. कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल म्हणते. तर त्यांचा नंबर घेऊ, नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी साठ अडुसष्ट चौवेचाळीस.
हां, तर बघा ही जोड खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क करा. आणि शेतकऱ्याची घरची आणि टायरला चाललेलं आहे माफी. मंडळी आज आपण वार गुरुवारचा बोधेगावचा बैल बाजार बघत होतो. व्हिडिओ बघणार आहेत कुठले? तर पण जोडी बघण्यासाठी आलते का बाजार बघण्यासाठी आलती?
परम पेपरचे नाही ना, बाजार बिन जोडी बी.
असं आहे कसं काय व्हिडिओ कसे असते तर?
हेडो एकदम ओके, भारी,
तर चला बघ आपला बाजार सुरू आहे एक नंबर बरोबर. आणि बाळासाहेब भाऊची दावण पण बघणार आहोत आपण. टॉपच्या खरेदी वगैरे होत असते तिथं.
एकदम नंबर एक.
<laughs>
अरे बाजार चांगला आहे बाबा हो, सर घ्यायसारखं माल आहे,
हा हा तुम्ही या शेतकऱ्याला काय सांगणार आहे?
चांगलाच माल आहे माल चांगला आहे.
हा चांगलाच माल आहे, बोलत जा, तुम्हाला माहित नाही आज हवा हे बघा बाळासाहेब भाऊची आपण दावण बघत असतो कायम. एकदम टॉपच्या बैलजोड्या आलेल्या तिथं. तर अजून आज कवर कुठं आले तो?
हदगाव कांबे हदगाव
काम आहे आज इथं आलीत का? मग खरेदी केली का आज?
खरेदी केली.
खरेदी केली का? तर ठीक आहे, खरेदी केलेली आहे.
दोघं इथे होते, तुम्हाला द्यायचे असले तर हे तुमचे तिकडेच माणसं आहेत.
बघा चला अजून आपण कवर करू. भरपूर असा बैल बाजार भरलेला आहे, त्याला विचारू काय चालू आहे का? सांगा गेल्यावर सांगा जोड्या. मंडळी आज आपण बोधेगावच्या बैल बाजारात फिरतो. लय दिवसांनी दावण दिसली हो. कुठे गेलते काय? <laughs> असं आहे का? जोड पण भारी आज तुमच्या दावणीला. गावरान ही एक इकडं. काय किंमत सांगितली यांची?
यांची पंच्याण्णव हजार सांगितले.
पंच्याण्णव हजार असं मागितली का अजून का नाही अजून काही मागत आहेत?
मागे ते
पंच्याण्णव हजाराची बघा जोड. शेती कामाला फुल ना? दाताला कशी येतं?
सहा सहा दाती आहे बघा. अं, तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो ही जोड घ्यायची असेल तर अं, या वारात कमी जास्त होईल ना? किंमत किती सांगितली म्हणले? पंच्याण्णव पंच्याण्णव हजार कमी जास्त होईल शंभर टक्के. यांच्या दावणीला कमी जास्त होत असतंय. यांची काय सांगितली?
यांची पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगितली. बघा जोड पण भारी आहे, घेऊ बघून घ्या एकदा. पासष्ट हजार किंमत सांगितली. दाताला कसे दादा?
हे चार
चार सहा आहेत दाताला. शेती कामाला फुल चालू, फोड नड काही नाही. तर बघा तुम्हाला ही एक जोड आणि ही एक जोड खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर द्या.
हा, शहाण्णव सत्तावन्न बासष्ट तीस एकसष्ट.
हां, तर बघा खरेदी करा, एक नंबर जोड आहेत शेतकऱ्याचे आहेत. तर मंडळी आज आपण गुरुवारचा बोधेगावचा बैल बाजार बघत होत, कायम बघत असतो आपण. काय नाव आहे तुमचं ध्यानात राहत नाही.
सुरेश देशमुख.
हा, देशमुख पाटलाची कायम दावण बघत असतो. एक नंबर भारी बैल जोड्या असतात आणि शेतीसाठी कायम खात्रीची बैल या बोधेगाव बाजारात कायम मिळतातच, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना विचारू किमती वगैरे. जोड पण भारी त्यांच्याकडे आज जोडी बघून घ्या, गावरान बैल जोड असते. अं, काय सांगितले हो देशमुख पाटील ह्या जोडीची काय सांगितली गावरान?
पंच्याहत्तर हजार.
बघा गावरान बैल जोड आहे, पंच्याहत्तर हजार सांगितली. अं, या वरात कमी जास्त शंभर टक्के होणार.
होईल कमी जास्त.
दाताला कशी आहेत? सहा सहा. तर ठीक आहे. का शेती कामाला चाललेली आहे ना फुल?
सग सगळ्या कामात
सगळ्या कामाला चाललेली आहे, फुल गॅरंटी, खोड नड काहीच नाही, अडचण नाही.
काही नाही.
बघा अजून एक जोड आहे त्यांच्याकडे. ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगितली. बघा चार दोन आहे दाताला, चार दोन आहे, बघू शकता.
चार दोन येते.
कामाला ठीक आहे.
कामाला चांगले.
या वरात कमी जास्त, या वरात कमी जास्त शंभर टक्के होणार.
होईल ना कमी जास्त.
तर ठीक आहे. यांची काय सांगितली? ह्या जोडीची काय सांगितली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली. जोड पण बघा दिसायला भारी आहे, दोन दात चार दात आहे.
दोन चार.
अं, या वरात कमी जास्त होईल ना? किंमत किती सांगितली म्हणले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगितलेली. बघा या वरात कमी जास्त होईल म्हणतात. जोड पण भारी आहे, कामाची फुल गॅरंटी.
कामाची
हे बघा हे तर छोटाले येतं. यांची काय किंमत आहे?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार किंमत सांगितली आहे.
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे. गाडीला चाललेली आहेत ना?
सगळ्या कामात चालले.
सगळ्या कामाला चाललेली आहेत, बघून घ्या. गॅरंटीचे बैल जोड असतात यांच्याकडे. देशमुख पाटील ना?
हां.
तर ठीक आहे, त्याला संपर्क करा, सांगा.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट पस्तीस त्रेसष्ट.
हां हां हां. तर संपर्क नंबर दिलेला आहे आणि आवश्यक त्यांच्या दावणीला बोधेगाव बैल बाजारामध्ये भेट द्या आणि खरेदी करा. मंडळी आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. मग मस्तपैकी बाजार भरलाय, जोड्या बघू राहिलो, खरेदी करा. आपण संपर्क नंबर वगैरे दिलेला आहे. काय किंमत सांगितली हो? पासष्ट हजार. कुठली बैल? आखे गावची आहेत का? पासष्ट हजार किंमत सांगितली. बघा गावरान आहे ना? गावरान आहे एक नंबर आहे. गावरान जोड हे तुम्ही आवश्यक घेता असतात मंडळी. बघा कामाची आहे, शेतकऱ्याची आहे, सगळ्या कामाला आणलेत का? कुठं आणा, कशाला नेऊन आणा? बघा किंमत पासष्ट हजार सांगितली का? दाताला कशी म्हणले? नवे जोड घेत का? बघा जोड पण भारी आहे, शेतकऱ्याची बैल जोड आहे. तर संपर्क नंबर द्या.
फोन नंबर द्या. फोन नंबर हा सांगा.
मग
हा नंबर सांगा. नंबर बघ.
ऐंशी झिरो पाच
शहाऐंशी झिरो पाच
झिरो पाच पंचावन्न एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
झिरो पंचावन्न. अजून पुन्हा एकदा सांगा.
शहाऐंशी झिरो पाच झिरो पाच पंचावन्न एक्क्याऐंशी.
तर नंबर दिलेला आहे. ही बैल जोड घ्यायची असेल गावरान कामाची आहे, शेतकऱ्याची आहे, हे शेतकरी आहेत, कॉल करा. मंडळी, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारात फिरतो. तिथं एक भारी जोड आहे यांची. काय अय कोण आहे का तुमची का जोड? कोणती तुमची ही गावरान?
हां, पंच्याऐंशी.
काय किंमत सांगितली? पंच्याऐंशी हजार सांगितली. गावरान बैल आहेत.
हां, चकला
कुठले आहेत बैल? चकलांब्याचे आहेत का? चकलांब्याचे गावरान बैल आहेत बघा. अं, किंमत काय सांगितली? पंच्याऐंशी हजार. या वरात होईल ना कमी जास्त?
पंच्याऐंशी हजार होईल ना.
दाताला कडदात होय बघा.
कडदातोर
गावरान बैल जोडे घ्यायचा असेल तर दादाला संपर्क नंबर द्या. फोन नंबर द्या.
आपला त्र्या
हा थांबा. त्र्याऐंशी ऐंशी परत त्र्याऐंशी झिरो सहा एकोणचाळीस.
ऐंशी परत त्र्याऐंशी झिरो सहा एकोणचाळीस.
तर ही जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. गावराने शेतकऱ्याची बैल जोडे.
शेतकरी.
ठीक आहे. तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बाजार कव्हर करतो कायम. किती जोड्या आणल्या हो आज? किती जोड्या आणल्या?
जोडे दोन चार आहेत.
गावरान इथं दोन चार जोड्या आहेत.
हा, गावरान.
कुठून आहेत आपल्या जोड्या?
हे काय हे?
इथून आहेत का? काय सांगितली या जोडीची?
त्यांचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. या वरात या वरात
व्यवहारात होईल थोडंफार कमी जास्त.
थोडंफार होईन कमी जास्त. ठीक आहे. बघा गावरान बैल जोडे धरलेले आहेत का शेती कामाला? साऱ्या कामाला हाकलेले आहेत, गाडीला झोपलेले आहेत बघा.
गाडी झोपलेली.
एक नंबर आहे. अं, हा शिंगल आहे. यांची काय सांगितली? बावीस हजार. बघा बावीस हजार किंमत सांगितली. अं, कमी जास्त होईल ना या वरात? कमी जास्त होईल. यांची काय? याची एक शिंगलच का? याची काय किंमत सांगितली? पस्तीस हजार. दाताला दाताला दोन दाती. बघा हा आपला हे तलच बारीक आहे पिल्लू. ठीक आहे ठीक आहे. अ याची काय सांगितली? सत्तावीस हजार सांगितली. बघा आदत बच्चे आहे आताच. किती महिन्याचा आहे हो? दहा अकरा महिन्याचं आहे. भारी आहे. तुम्हाला घ्यायचं असलं हे खोंड तर बघा त्याला संपर्क नंबर विचारू. कमी जास्त होईल ना खोंडाला? कमी जास्त होईल. तुमचं नाव आणि नंबर.
नाव संतोष गोरख हाडके.
हां
नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास डबल झिरो सत्तेचाळीस एकोणपन्नास.
हां. तर बघा यांच्या दावणीला कायम बैल भारी भारी असतात. तर खरेदीसाठी आपण संपर्क नंबर दिलाय ना, हाडके पाटलाला नक्की भेट द्या. अं, मंडळी, आजचा आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. भारी भारी जोड्या आलेल्या आहेत, एक नंबर. काय किंमत सांगितली यांची? दिले केवढ्याला दिले? पंच्याण्णव हजाराला जोड गेलेली बघा बोधेगावच्या बाजारात आज ही. कुठले आहेत घेणारे?
येणारे ते
कुठले आहेत गाणे घेणारे? घेणारे आहेत जाऊन द्या. पंच्याण्णव हजाराला जोड गेलेली बघू शकता.
मच्छिंद्रगड बसले.
मच्छिंदरगड हा म्हणजे खाली तिकडं. अं, तर ठीक आहे. ही जा जोडीच आहे
सहा ते चार.
एक सहा दाती आहे, एक चार दाती आहे. बघा दाताला सांगितले दा किंमत काय सांगितली?
चाळीस हजार.
किंमत चाळीस हजार सांगितली. बघा जोड पण भारी आहे. या वरात कमी जास्त होईल, कमी जास्त शंभर टक्के होणार. हे पुढचे त्यांचेत का? पण आपले आज हेच होते का? आपला आज एक अवेलेबल आहे. पर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
सत्याऐंशी शहाण्णव चारशे दोन एकशे दोन.
तर बघा ही जोड घ्यायचा असेल तर त्यांना संपर्क नंबर दिलेला आहे आणि कॉल करा. तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. एकदम भारी अशी दावण असती. अहो आज किती आणल्यात?
सहा.
सहा आहेत का? हे घेऊ याची काय किंमत सांगितली?
एक चाळीस.
बघा ही बैल जोड, हा एक नंबर बैल आहे त्यांच्या दावणीला असते. तर चालू घ्या वार. कितला मागितली असं का? तर यांच्या कायम दावणीला मोठाले बैल असतात बरं का. त्याने पाठीमागची तुम्ही पहिली त्यांची विक्री. काय किंमत सांगितली म्हणले यांची तुम्ही?
सांगायला एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली. बघा दाताला कशी येते काय मग? जुळण चार येते. बघा या वरात कमी जास्त होईन, शंभर टक्के होत आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगितली. टायरचं माफी बघा. या वरात या वरात कमी जास्त शंभर टक्के होणार. ह्या जोडीची काय सांगितली? किती? ऐंशी हजार. तर बघा या जोडीची ऐंशी हजार किंमत सांगितलेली आहे. या वरात कमी जास्त होईन. टायरला चाललेले आहेत का? टायरला चाललेले आहेत. बघा या शिंगलचे तीस हजार. दाताला कसं आहे? दोन दोन दाती. बघा अं, बैलगाडीला चाललेला आहे का? शेती कामाला चाललेला आहे का? तर ठीक आहे. यांच्याकडे ह्या हा एक बैल आहे, ही एक जोड आहे अवेलेबल सध्या. ही एक जोड आहे आणि ह्या बैलाचा सौदा चालू आहे. नाही जुळला तर बघा त्यांचा काय असं जोड्या असतात भारी. संपर्क नंबर दे दादा.
एकोणऐंशी बहात्तर पन्नास एक्याऐंशी झिरो एक.
हम्म. तर बघा एक नंबर जोड आहे त्यांच्या दावणीला.